आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी शिवाजी भोसले. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे एस टी कर्मचाऱ्यांचा पगार देखील आज होणार असल्यानं गौरी गणपती सण साजरे होणार धुमधडाक्यात. सोलापूर जिल्ह्यातील एकही शेतकरी अतिवृष्टीच्या मदतीपासून वंचित राहणार नसल्याची पालकमंत्री जयकुमार गोरे यांची ग्वाही. लाडक्या गणरायाच्या आगमनाच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहरासह जिल्ह्यातील बाजारपेठांमध्ये लगबग आणि सोलापूर जिल्ह्यातील चार तालुक्यांमध्ये पट्टेदार वाघ धुमाकूळ घालत असल्यानं शेतकरी दहशतीच्या सावटाखाली. आता घडामोडी विस्तारानं. राज्य परिवहन महामंडळाकडे कार्यरत असलेल्या राज्यातील साधारण त्र्याऐंशी हजार अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं ऑगस्ट महिन्याचं वेतन आज होणार आहे. या वेतनासाठी लागणाऱ्या चारशे सत्याहत्तर कोटी पंचवीस लाख रुपयांच्या निधीची तरतूद करण्यात आली आहे. पगाराअभावी गौरी गणपती सणांच्या आनंदा आनंदावर विरजणं पडू नये यासाठी सात ते दहा तारखेच्या दरम्यान होणारा पगार आज संबंधितांच्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे. राज्य परिवहन महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी काल या संदर्भात घोषणा केली. दरम्यान यापूर्वी घोषित केलेल्या निर्णयानुसार राज्य सरकारी अधिकारी आणि कर्मचारी यांचा पगार, त्याचबरोबर सेवानिवृत्तीधारकांची पेन्शन देखील आजच बँक खात्यात जमा होणार आहे. यातून सणांचा आनंद द्विगुणित होणार आहे. अतिवृष्टीनं नुकसान झालेल्या सोलापूर जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीनं आर्थिक मदत मिळवून देऊ. या मदतीपासून जिल्ह्यातील एकही बाधित शेतकरी वंचित राहणार नाही, असं राज्याचे ग्रामविकास आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी काल सोलापूर इथं पत्रकार परिषदेतून सांगितलं. मिरवणुकांमध्ये वाजणाऱ्या कर्णकर्कश डीजेच्या परिणामांची दाहकता लक्षात घेता सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील जनता आणि प्रशासन यांच्याकडून डीजेवरील बंदीचा प्रस्ताव आल्यास डीजे बंदीला आपला पाठिंबा असेल, असंही नामदार गोरे यांनी यावेळी नमूद केलं. येत्या पंधरा दिवसात सोलापूर, पुणे, मुंबई या मार्गावरची विमानसेवा सुरू करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. I T पार्कसाठी जागा निश्चित झाल्यानंतर पुढील कामांना गती येईल, असंही शेवटी त्यांनी नमूद केलं.
दरम्यान सोलापुरात डीजे विरुद्ध लढा तीव्र होताना सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी काल डीजे व्यावसायिकांची बैठक घेतली. या व्यावसायिकांना लिखित नियमावली दिली जाईल. मिरवणुकांदरम्यान आवाजाची मर्यादा ओलांडल्यास संबंधित डीजे धारकांवर कठोर कारवाई करणार असल्याचं पोलीस आयुक्तांनी यावेळी स्पष्ट केलं. सोलापूर शहरात मिरवणुकांदरम्यान एक बेस एक टॉपला परवानगी डीजे धारकांना देण्यात आली आहे. शिवाय सोलापूर शहरात श्री गणेश उत्सव मिरवणुकांच्या पार्श्वभूमीवर विसर्जनाच्या तीन, पाच, सात, नऊ दिवस आणि अनंत चतुर्दशी या दिवशी साऊंड सिस्टीमसोबत लेझर बीम लाईट आणि प्लाझ्मा लाईट लावण्यावर पोलीस प्रशासनानं निर्बंध घातले आहेत. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी उजनी धरणासह या जिल्ह्यातील एकूण छप्पन्न पैकी चोवीस मध्यम प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरून वाहत आहेत. वीसहून अधिक प्रकल्प हे ऑगस्ट महिन्यात झालेल्या पावसानं भरले आहेत. बार्शी तालुक्यातील चौदा मध्यम प्रकल्पात शंभर टक्के जलसाठा झाला आहे. त्याशिवाय दक्षिण सोलापूर तालुक्यातील चार, उत्तर सोलापूर आणि माढा तालुक्यातील प्रत्येकी एक आणि अक्कलकोट तालुक्यातील पाच प्रकल्प हे शंभर टक्के भरले आहेत. करमाळा तालुक्यातील कुंभेज प्रकल्प वगळता अन्य प्रकल्पांना दमदार पावसाची प्रतीक्षा आहे. सांगोला तालुक्यातील घेरडी आणि जवळा प्रकल्पात तेहतीस टक्के पाणीसाठा आहे. मंगळवेढा तालुक्यातील पडळकरवाडी प्रकल्पात एक्केचाळीस टक्के जलसाठा झाला आहे. कमी पावसामुळे माढा तालुक्यातील प्रकल्प अद्याप कोरडेच आहेत. भीमा नदीला आलेला पूर पूर्णपणे ओसरल्यानं पंढरपूर तालुक्यातील सर्व बंधारे वाहतुकीसाठी आता खुले झाले आहेत. केळी, ऊस, डाळिंब, द्राक्ष, मका, भाजीपाला पिकांमध्ये पुराचं पाणी जाऊन प्रचंड शेतीचं नुकसान झालंय. प्रशासनाकडून नुकसानीचे पंचनामे युद्धपातळीवर सुरू असून नुकसानीचा अंतिम आकडा आठवडाभरात पुढे येईल असं पंढरपूरचे तहसीलदार सचिन लंगुटे यांनी काल सांगितलं. उद्यावर आलेल्या गणेश चतुर्थीची सर्वांना उत्सुकता लागली आहे. सोलापूर शहरासह जिल्ह्यातील निमशहरं आणि गावागावांमध्ये उत्साहाचं भक्तिमय वातावरण निर्माण झालं आहे. घरोघरी आणि सार्वजनिक मंडळांमध्ये श्री गणरायाच्या स्वागताची तयारी जवळपास पूर्ण झाली आहे. सजावट आणि पूजेचे साहित्य खरेदीसाठी बाजारपेठांमध्ये सर्वत्र लगबग दिसत आहे. सार्वजनिक मंडळांपैकी अनेक मंडळं पहिल्या दिवशी मिरवणूक काढतात, त्यांचीही जवळपास तयारी पूर्ण झाली आहे. लाडक्या गणेशाच्या आगमनाची भक्तांमध्ये उत्सुकता दिसून येत आहे. दरम्यान गणेशोत्सवाच्या काळात सोलापूर जिल्ह्याच्या भक्तांमध्ये उत्सुकता दिसून येत आहे. दरम्यान गणेशोत्सवाच्या काळात सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागात पोलीस दलानं दोन हजार आठशे अठ्ठ्याहत्तर पोलीस यंत्रणेचा तगडा बंदोबस्त तैनात केला आहे. यामध्ये पोलीस, होमगार्ड, जलद प्रतिसाद पथक आणि एसआरपीच्या तुकड्यांचा समावेश आहे.
सोलापूर आणि धाराशिव आणि धाराशिव लोकमंगल माऊली इंडस्ट्रीज या उद्योगांचा नव्यानं दिलेल्या मद्यनिर्मितीच्या परवान्यांमध्ये समावेश आहे. सोलापुरातील जनता बँकेच्या वतीनं गणेशोत्सवानिमित्त दिनांक तीन ते पाच सप्टेंबर दरम्यान इथल्या हुतात्मा स्मृती मंदिरात सायंकाळी साडेसहा वाजता बौद्धिक व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं आहे. राजेंद्र मेहता, डॉक्टर रश्मिनी कोपरकर, सन्मिता धापटे शिंदे आणि गणेश शिंदे यांची व्याख्यानं या दरम्यान होणार आहेत. उद्योग बँक आणि रोटरी क्लब ऑफ सोलापूर यांच्या वतीनं गणेश उत्सवानिमित्त दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट ते पाच सप्टेंबर या दरम्यान दररोज सायंकाळी साडेसहा वाजता सोलापूरच्या डॉक्टर फडकुले सभागृहात व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं आहे. प्रसिद्ध व्याख्यात्यांची व्याख्यानं या दरम्यान होत आहेत. मुख्य आरक्षणासह मराठा समाजाच्या अन्य प्रलंबित मागण्यांच्या पूर्ततेसाठी सकल मराठा समाजाच्या वतीनं मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईत एकोणतीस ऑगस्टला होणाऱ्या आंदोलनासाठी सोलापूर शहर आणि जिल्ह्यातून समाज बांधवांचा तब्बल पंचवीस हजार वाहनांचा जत्था जाणार असल्याचं समन्वयक माऊली पवार यांनी काल सोलापुरात पत्रकार परिषदेतून सांगितलं. दरम्यान अठ्ठावीस ऑगस्टला सकाळी दहा वाजता सोलापुरातील छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून मराठा बांधव मुंबईच्या दिशेनं कूच करतील. दुचाकी, चारचाकी, मालवाहतुकीची वाहनं, पाण्याचे टँकर यांचा समावेश या जथ्थ्यात असल्याचंही त्यांनी यावेळी नमूद केलं. शेवटच्या काही क्षणात संक्षिप्त घडामोडी. अक्कलकोट इथल्या प्रियदर्शनी सांस्कृतिक भवनात विवेकानंद प्रतिष्ठानतर्फे दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट ते तीन सप्टेंबर दरम्यान सायंकाळी साडेसहा वाजता व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं आहे. सोलापूर शहर डीजेमुक्त करण्याच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेल्या मोहिमेअंतर्गत काल सोलापुरात डॉक्टर मंडळींनी भव्य रॅली काढून डीजे मुक्तीच्या लढ्याकडे शासनाचं लक्ष वेधलं. गौरी गणपती सणाच्या खरेदीच्या पार्श्वभूमीवर सोलापूरच्या टिळक चौक, मधला मारुती परिसरासह अन्य बाजारपेठांच्या ठिकाणी एक सप्टेंबरपर्यंत गाड्यांची वाहतूक पूर्णपणे बंद केली आहे. शेतकऱ्यांच्या ऊसाची थकीत बिलं पंधरा दिवसाच्या आत देण्याचे आदेश जिल्हाधिकारी यांनी सहकार शिरोमणी कारखान्याला दिले आहेत. आता तापमान. सोलापूर शहराचं हवामान विभागाकडे नोंदलं गेलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल तापमान तीस पूर्णांक नऊ दशांश, किमान तापमान एकवीस पूर्णांक नऊ दशांश. शेवटी पुन्हा काही ठळक घडामोडी.
राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे एस टी कर्मचाऱ्यांचा पगार देखील आज होणार असल्यानं गौरी गणपती सण साजरे होणार धुमधडाक्यात. सोलापूर जिल्ह्यातील एकही शेतकरी अतिवृष्टीच्या मदतीपासून वंचित राहणार नसल्याची पालकमंत्री जयकुमार गोरे यांची ग्वाही. लाडक्या गणरायाच्या आगमनाच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहरासह जिल्ह्यातील बाजारपेठांमध्ये लगबग आणि सोलापूर जिल्ह्यातील चार तालुक्यांमध्ये पट्टेदार वाघ धुमाकूळ घालत असल्यानं शेतकरी दहशतीच्या सावटाखाली. आणि याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार.